JAYANT Patil यांची पडळकर यांच्यावर जहरी टीका. माझा प्रॉब्लेम असा आहे की मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरोधात लढत नाही, पण मुद्दा काय आहे? वोट चोरी झाली तिथे राजीनामा द्या आणि परत निवडणुका घ्या. आता हे महिनाभर चालेल. समाजामध्ये असेही लोक काही लागतात जे निंदा करतात. अलीकडे मी अशी लोक तयार करू लागलेलो आहे, अशी टीका जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर केलेली आहे. ते सांगलीमध्ये मुस्लिम आणि ख्रिश्चन परिषदमध्ये बोलत होते. या देशामध्ये अलीकडे मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. वाचाळवीरांची फार संख्या वाढलेली आहे. वरिष्ठ यांच्याकडे कधी बघणार? हा जिल्हा ब्रिटिशांना घाबरलेला नसलेला आहे आणि त्याचं काय घेऊन बसला आहे? सर्व जातीवर प्रेम करा, पण समजा समाजामध्ये मात्र भेदाभेद करू नका. हा जिल्हा जसा डोक्यावर घेतो तसा पायाखाली घेतो. पडळकर यांच्यावर टीका केली. तसेच सरकारने ही सत्ता कशी मिळवली? वोट चोरीने ही सत्ता मिळवली आहे. लोकशाहीवर घाला घालणाऱ्यांना आपण किती पोसायचं आणि त्याचा विचार आपण केला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला तुमच्या माझ्या मताचा अधिकार दिला, त्याला सुरुंग लावण्याचं काम याने केलं आहे. या देशात कोणाला खड्ड्यात घालायचं आणि कोणाला वर काढायचं या पाठीमागे एक शक्ती काम करू लागली आहे आणि या देशात उपराष्ट्रपती गायब होऊ शकतो, तुम्ही आम्ही किस झाड की पत्ती, असंही पाटील यांनी म्हटलेलं आहे.
सर्व धर्मांना एकत्रित ठेवण्याचं काम या जिल्ह्यात आम्ही सगळे करू इच्छितो आणि त्यामुळं तुम्ही कधी मनापासून मनातनं अशी शंका येऊन देऊ नका की ठीक आहे सगळे आले नसतील आज, पण आमची सगळ्यांची ही भावना आहे की आपण एकत्रित राहिलो तरच या सांगलीचा, सांगली जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास होईल आणि तीच भूमिका आपल्या सर्वांच्या मनात असू दे अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रश्न राहिला माझ्या मतदारसंघाचा. माझा प्रॉब्लेम काय आहे? मी मंगळसूत्र चोरांच्या विरुद्ध लढत नाही. प्रॉब्लेम आहे ना, काय मी लगेच दिला असता. पण मुद्दा काय आहे? मुद्दा आहे वोट चोरी झाली, जिथे झाली तिथं राजीनामा द्या आणि परत एकदा निवडणूक घ्या. आता एक महिनाभर चालेल.
एक महिनाभर कॅसेट चालला.
समाजामध्ये असे काही लोक लागतात जे निंदा करणारे असतात. आता अलीकडे मी तयार करायला लागलो काही लोक.
Bureau report, SBN Marathi, Sangli.